माझ्या वडिलांनी म्हणजे माजी खासदार लक्ष्मणराव पाटील तात्या यांचं मुळामध्ये या तालुक्यावर पहिल्यापासून खूप प्रेम होतं आणि त्यांच्यावर आणि त्याच्यानंतर आमच्या कुटुंबावर, विशेषतः खासदार नितीन काका यांचा या तालुक्याशी अलीकडं असणारा संपर्क, त्यामुळं या लोकांचं तालुक्यातल्या आमच्या कुटुंबाशी एक आगळंवेगळं नातं आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे. आणि निश्चितपणानं तीच भावना मला सुद्धा आज तालुक्यामध्ये प्रथमतः या कार्यक्रमाला येत असताना ही भावना माझ्या मनामध्ये पुन्हा एकदा दाटून आली, एवढंच मी निश्चित करतो.
कोरेगाव तालुक्यात जे पुनर्वसन गाव आहेत, कोयना, धोम आणि कनेरचे, जे अनेक वर्षाचे प्रश्न प्रलंबित आहेत, त्या बाबतीत आपण काय सांगाल?
नाही, मुळामध्ये आता आपल्या जिल्ह्याला धरणाचा जिल्हा म्हटलं जातं. आता मला या विभागाची जबाबदारी या सरकारमध्ये मिळालेली आहे, त्यामुळं निश्चितपणानं मग काही कोयनेचे प्रश्न आहेत, ते काही कोर्टामध्ये प्रलंबित आहेत, काही धोमचे असतील, कनेरचे असतील, अन्य धरणांचे प्रश्न असतील, हे प्रश्न निश्चितपणानं सोडवण्याला मी भविष्यामध्ये प्राधान्य देणार. झालं?
हो.